ही आहे गुळवेल किंवा संस्कृत नाव आहे Amrita. कोरोनाच्या काळामध्ये हिला भलताच भाव आला, कारण हिच्यातले गुण. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की समुद्रमंथनाच्या वेळी विष जसं निघालं तसं अमृतही निघालं. अमृत देव पळवून घेऊन गेले आणि ते स्वर्गामध्येच राहिलं. त्याच्यानंतर जेव्हा श्रीराम लंकेवर स्वारी करून गेले त्यावेळेला त्यांची सेना म्हणजेच वानर सेना ही काही कारणामुळे मूर्छित पडली. अशा वेळेला इंद्रदेव मदतीला धावले. ते अमृत कलश घेऊन धावत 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 तिथे पोचले. मात्र येताना त्या अमृताचे कण हेनकाळले आणि ते जिथे पडले तिथून गुळवेल निर्माण झाली आणि म्हणूनच अमृताचे गुण असणारी अमर अशी ही गुळवेल. हिची पानं पानं म्हणण्यापेक्षा हिची जी खोड असतं ते जास्ती गुणकारी असतं. गुळवेलीचं सत्व, गुळवेलीचा अर्क बाजारात विकत मिळतो, मात्र त्याचीही गरज नाही. घरच्या घरीही गुळवेल तुम्ही बनवू शकता. गंमत म्हणजे याच्या कांड्या लावल्या तरी लागतात किंवा बिया पेरल्या तरी लागतात आणि तुमच्या अगदी गॅलरीत किंवा छोट्याशा कुंडीतही तुम्ही गुळवेल लावू शकता. एवढंच काय तर याच्या पानाची पराठे, भजी, चटणी असंही बरंच काय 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 बनवू शकता. त्यामुळे एकदम औषध घेण्याच्याऐवजी नियमित सेवन करा आणि रोगांना दूर ठेवा. ही आहे गुळवेल किंवा संस्कृत नाव आहे Amrita. कोरोनाच्या काळामध्ये हिला भलताच भाव आला, कारण हिच्यातले गुण. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की समुद्रमंथनाच्या वेळी विष जसं निघालं तसं अमृतही निघालं. अमृत देव पळवून घेऊन गेले आणि ते स्वर्गामध्येच राहिलं. त्याच्यानंतर जेव्हा श्रीराम लंकेवर स्वारी करून गेले त्यावेळेला त्यांची सेना म्हणजेच वानर सेना ही काही कारणामुळे मूर्छित पडली. अशा वेळेला इंद्रदेव मदतीला धावले. ते अमृत कलश घेऊन धावत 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 तिथे पोचले. मात्र येताना त्या अमृताचे कण हेनकाळले आणि ते जिथे पडले तिथून गुळवेल निर्माण झाली आणि म्हणूनच अमृताचे गुण असणारी अमर अशी ही गुळवेल. हिची पानं पानं म्हणण्यापेक्षा हिची जी खोड असतं ते जास्ती गुणकारी असतं. गुळवेलीचं सत्व, गुळवेलीचा अर्क बाजारात विकत मिळतो, मात्र त्याचीही गरज नाही. घरच्या घरीही गुळवेल तुम्ही बनवू शकता. गंमत म्हणजे याच्या कांड्या लावल्या तरी लागतात किंवा बिया पेरल्या तरी लागतात आणि तुमच्या अगदी गॅलरीत किंवा छोट्याशा कुंडीतही तुम्ही गुळवेल लावू शकता. एवढंच काय तर याच्या पानाची पराठे, भजी, चटणी असंही बरंच काय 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 बनवू शकता. त्यामुळे एकदम औषध घेण्याच्याऐवजी नियमित सेवन करा आणि रोगांना दूर ठेवा.